काहीतरी गावतंय अहो, उकारल्याव उकारल्याव गावतंय काहीतरी. तर
झाडं लावली पाहिजेत, कशाची पण असू द्या झाडं, झाडं असल्यावर आपल्या मायभूमीला शोभा.
प्रत्येक माणसाने 5-5 झाडं जर लावली तर किती झाडं होत्या रानात. नमस्कार. तर आजच्याला मी मेंढ्याकडे चालली या का तर त्यांना जरा वावरातलं काम आलं, तर मग आता चरत्यात मेंढ्या ह्या इकडं चांगल्या ना खोपाडात. आणि मी काय केले, जरा आपल्या वावरातला वड होता तर तो शेळ्याला पाडला होता त्याचा पाला, तर त्याचे फांद्या तोडलेल्या ती त्याचं मी तुकडं करून जरा आपल्या तिकडं कुरणात लावायचा लावल्या ते. का तर आपल्या गावाकडच्या बागात आणि तिकडं कोकणाच्या बागात लय फरक असतो. कोकणात जर डोंगराकडं बघितलं तर एकदम हिरवंगार नुसतं झाडाने नटलेला डोंगर असतो, पण आपल्या इकडे एवढी काय झाडं नसतात. तर मग मी म्हणलं, कारण दररोज आम्ही मिठ्या कुरणात घेऊन शेळ्या मिठ्या गेल्या की झाडच दिसत नाही अजिबात कुरणात, किंवा आपल्या त्या मोरं वावर आहेत तिकडं खोपाडात त्या साईडला. तर मग म्हणलं नेवावं तर तोडून, तर मी चालवले ते त्या काटके आता बारीक बारीक करून लावायला, तर डोक्यावर आपलं बांधून घेतलंय आणि चालल्या ते मुंड्या मिंड्या मोरं चरत चरत. तर जिथं आपल्याला पाण्याचा निदावा दिसन तिथं लावायच्या. काय येत्यान ते येत्यान आणि जात्यान ते जात्यान. आता उन्हाळ्याचं त्याला खरं तर पाणीच पाहिजे घालायला, पण एवढ्या लांब कोण जातं उन्हाळ्याचं तवा, गाया गुरावाली जर घरची कवा गेली तरच. तर म्हणलं मग पावसाळ्याच्या लावल्याच्या नंतर फुटून निघल्याच्या नंतर मग ते झाड कसं पण येतं, म्हणून मग असं पाण्याच्या नळीत खोपाडात असल्या ठिकाणी मी आता हे लावून देणार आहे. आता कसं कसं मला लावायला भेटतंय काय माहिती, मेंढरं हाणून हाणून हे काम आज मी करणार आहे मेंढ्या बघून, लहानग्या मांजरावर ध्यान ठेवून. आजच्याला पोरांना मग सकाळची शाळा आहे, पण म्हणलं होतं तुम्ही जर आलं लवकर तर या, अजून मेंढ्या काय लांब गेल्या नाही घरापासनं, हाय तर जवळच खालाकल्या खोपाडात. तर मग हा एखादी जर हाक मारून जर त्यांना आवाज गेला ना आणि आलं एखादं तर येईन मग माझ्याबरोबर मेंढराक. तसं नक्की सांगता येत नाही आता येत्यान म्हणून पोरं बी. आता लांब गेल्याच्या नंतर मग मागणं पोरं पण यायला घाबरत्यात. आणि जरी आपल्या इकडं कधी ऊन लागलं तर गपक्याने झाडाखाली बसा म्हणून असं झाड मोठं नसतंच. कुठं वडाचं झालं, पिपळाचं झालं किंवा बाबळीचं झालं, लिंबाचं झालं, ही आपली सगळी वावरातनंच झाडं अशी डोंगरात किंवा मोठाल्या असे रानाने एवढी झाडच नाहीत. त्याच्यामुळं मग मी चालवल्या ती झाडं लावाय आता. तर निघाल्या मोरं पण मेंढ्या. आता मी बसली बोलत इथंच. मेंढ्याची गाय नुसती मोरं पळायची आणि एकदा संध्याकाळच्या वरती फिरावल्या की वरती पळायची, आणि आता खालती फिरावल्या की नुसत्या मोरच खालती पळायची. तर आत्याच्या मेंढ्या तर नाटच मोरं गेल्या का आत्या. आत्या ना आम्ही दोघी हाय आज मेंढ्या का आत्या दोघी असल्यामुळे, एकाला दोघी असल्यामुळं काय वाटत नाही, कारण थोड्याशा गप्पा पायराच्या माराय बरं आहे नाही वय.
हा मग काय, दिवस जातो ना गप्पा मारल्यावर.
हा नाहीतर मग दिवस जातो, नाही तर मग मेंढरा का एकटा मेंढका असल्यानंतर दिवस बी जात नाही.
हा.
तर आता मेंढ्या चरत्या चवर घेणारे ह्या इथं नळीला असं लावून हे असल्या लिवलीची मी आणल्या ते लाकडं आणि त्याला एक खुटी आणली, ही अशी खुटी आणली खांदायला, कारण त्याला खांदल्याशिवाय तर जमायचं नाही रवायला. म्हणून मग मी सकाळीच घरनं निघताना खुटी घेतली. पाऊस झालाय त्याच्यामुळं जागा बी मस्त ओली आहे, चांगली उकारती या. आव काहीतरी गावतंय अहो, उकारल्याव उकारल्याव गावतंय काहीतरी तर लय गावतंय भारी. हा हा काहीतरी लावा म्हणलं.
येता वय लावला काय लहान गाईन वय माझ्या बी मेंढ्यावर ध्यान ठेवा आता. म्हणलं आला पावसा पाण्याचा आल्या तर आल्या. तर आता परत एखाद्या दिवशी येऊन असं व्हायचं, पाणी घालायला लागेल त्यांना. तर मशा अशी मग झाड वेगळ्या वेगळ्या प्रकाराचे लावल्या येतात, पण आपण पण मेहनत घेतली पाहिजे. आता हे जे झाड मी लावलं तर सगळी कोणाचं सगळी झाडं अशी नळीलाच लावल्या ते, कारण फुटली तर नंतर नंतर ती काहीतरी आपल्या ह्या निसर्गाला नटावणार आली तर. ह्या इथं एक लावलंय, 4 झाडं लावल्यात इथं आता, आणि एक इथं उकरून ठेवलंय, त्याच्यात अजून माती काय टाकली नाही. झाडं कुठं ठेवू माझी, इथं ठेवू का नंतर खाली जाताना नेऊ का? लावा या नळीला लावू का एखादा? नाही बा, तिथं एका जाग्यावर लावल्या पाणी घालाय गावांना. इकडं कोणाला मग सांगता, तिथं खून दिल्या बरोबर मग उन्हाळ्याचे कोण आलं गेलं दाजी बीजी तर पाणी घालत्या. एक दिवस काय झालं, असाच आमच्या नंदुबाईने फोन केलता भंजीने, तर त्या काय म्हणल्या, मी आपलं विचारलं कुठे आहे म्हणून, तर म्हणल्या हे काम आहो, काय करताय? तर म्हणल्या झाडं लावतोय. तर मी म्हणलं तुमच्या एवढी चांगलं झाडं असून परत लावता का? तर त्या मला म्हणल्या दरवर्षी आमचे जरी पहिली झाडं असली तरी परत लावू, वर्षाने वर्ष झाडं लावायच लागतात आम्हाला. तर मग मला असं वाटलं की आपण जर अशी कवा बाबा चार दोन चार दोन झाडं लावली तर किती भारी वाटन, आपली एक आठवण पण राहील.
आज काय अख्ख्या हिरवळ झाडं लावित होती काय?
झाडच लावते अजून काय. हा त्या म्हणतात काय आखेरबळ करते. तर हिथं लावलं हे वडाचं, पुन्हा त्याच्या आड एक निरगुडीचं आणि एक वडाचं. तर हिथं हे निरगुडीचं. तर आत्याला येतंय हसायला आता मी झाडं लावते म्हणून. आत्या म्हणतात तुझ्या झाडं कवा यायची उन्हाळ्याची. तर हे वडाचं आहे. अशी बरीच झाडं लावली ह्या कडेने शेजव. इथं जवळजवळच लावल्यात आहे. इथं हे निरगुडीचं लावले असं गवतात का तर म्हणलं एक अर्धा फुटलं तर मेंढराला शेरडाला नाही दिसावं म्हणून इथलं गावात मी उपटलं नाही. खड्डा खांदून इथं एक लावून घेतलंय आणि इथं हे वाडाचं इथलं उपटलंय गावात कडने. तर ह्या इकडं एक निरगुडीचं लावलं इथं. तर त्याला आहे ना थोड्या थोड्या वरनं मी काहीतरी वाईज झाकण टाकून घेणार आहे. का तर थोडासा आडामोडा केला तर एकदा फुटल्याच्या नंतर मग काय काळजीच नाही त्यांची. तर एवढं मी म्हणते लावल्या सरशी काहीतरी चार दोन तरी फुटली पाहिजेत. त्याच्यामुळे थोडंसं आदाबलं तर ती फुटते ना. आणि आपण जर दिल्यात लावून आता कशाला काय करायचं त्याला म्हणलं ना तर ती शेरडं मेंढरं त्याला ठेवणारच नाहीत. आणि आपण लक्ष देऊन का म्हणजे काळजीने ध्यान ठेवू, पण दुसरा मेंढरावाला नाही ध्यान ठेवणार. म्हणून मग आपलं आपणच काळजी घ्यायची त्याची. तर मी आता त्याला काहीतरी वरनं काठी कुटी टाकणार आहे. प्रत्येक झाडावर अशी सध्या काठी टाकली, त्याला व्यवस्थितच परत काट्या टाकून घेणार आहे. तर असं शेजत त्यांना झाकून घेतली. हे आता असं टाकल्याच्या नंतर समजा गे गे म्हणता जर गपकुनी काय आलं ना तर इकडे यायचं नाही, थोडंसं त्याला अडचण असल्यामुळं.
काय चाललंय मग आता? काय चाललंय?
चाललंय काय झाडांचं काम,
जरासं हे खड्डं घ्यायचं ना ह्याच्यामध्ये.
वृक्ष लागवड चालली या.
हा
वृक्ष लागवड का काय म्हणायचं याला, पावसाळ्यात लावतात ना.
हा पावसाळ्यात लावायचं. किती मोठा खड्डा घेतलाय?
लय मोठा घेतलाय हो.
हं?
चांगला बराच घेतलाय.
आता सध्या म्हणजे पावसाळ्याचा दिवस इथं आणि अजून
पडायचा बाकी आहे पुढं पाऊस.
ऑगस्ट, सप्टेंबर, ऑक्टोबर पर नोव्हेंबरपर्यंत पाऊस पडतो, तोपर्यंत हे झाडं फुटून निघतील असा बाणायला अंदाजे.
मग काय, आणि समजा उन्हाळ्याचं जरी असलं तरी कवा बाबा सांगायचं पाणी बिणी घाला एका दिवशी, आठवड्यात एक दिवस जरी पाणी घातलं ना एक एक हांडा प्रत्येक झाडाला एवढं एवढं आळं करून तरी पण भारी येणार. आणि
तर इकडं पण हे दादाने झाड लावलेलं आहे, त्या झाडाचं नाव काय माहिती नाही, पण लय शोभवानी झाड आहे, अगदी गोल एकदम दिसायला मस्त बाकी. आणि जे banai आता वडाच्या फांद्या लावती, हे वड म्हणजे एक आपलं राष्ट्रीय वृक्ष आहे.
असं आहे का?
<laughs> वड म्हणजे हा म्हणजे ह्याला
आता हे लय मोठा होता,
पारंब्या येतात आणि मग वड लय मोठा होत असतो.
फांदी म्हणलं लय मोठी होता, वाईच ठेवली आता, कारण जास्त गाडल्यामुळं व्यवस्थित फुटून आता ह्याचं बी संरक्षण केलं पाहिजे, त्याला झाकून टाकलं पाहिजे, नाही तर शेळ्यान मिठ्या ठेवणार नाही.
या भागामध्ये शेरड मेंढरा असल्यामुळं मग ते कसे असतात, खात असतात. प्रत्येक जर आपण जणांनी विचार केला झाडं लावायचा तर किती झाडं लागतील. हे झाडं असल्यावर आपल्या जमिनीला शोभा किंवा म्हणजे निसर्ग सौंदर्य चांगलं दिसतं आणि झाडं असल्यानंतर पाऊस पडत असतो, त्यामुळं झाडाचा प्रत्येक जणांनी विचार केला पण झाडं लावली पाहिजे. कशाची पण असू द्या झाडं, फक्त जंगलामध्ये झाडं पाहिजे, रानामध्ये जंगल पाहिजे, तर आपल्या मायभूमीला शोभा. तर हे मस्तपैकी आता वडाचं झाड लावतोय.
बाबळीच्या काट्याचं का असाना पण ते लावायच पाहिजे.
तर हा हे बघा, इथं त्याला कोंब आहे, हे
आहे ते ते मगाच्याला पण होता,
हाताला लागलं म्हणजे काय माहिती,
ते पण तेच कोंब फुटत्यात लागलं ना,
हे बघ
चांगलंच लागलं.
खाली जरा काचळ लागली.
चौकास उकरा ना. प्रत्येक माणसाने 5-5 झाडं जर लावली तर किती झाडं होत्या रानात दरवर्षी.
लय झाडं होते, फक्त विचार केला पाहिजे की झाडं पासून काय फायदा आहे किंवा आपल्या भूमीला शोभा किती येईल.
तेच मी पण विचार केला थोडासा की आपण कोकणात गेल्यावर करमून का जातं आणि इकडं आल्यावर आपल्याला करमत का नाही, तर आपल्याला झाडाचा निसर्ग कमी आहे जरा. डोंगरात गेलं तरी कोकणातल्या डोंगरात जर जायचं म्हणलं तर एवढं भारी वाटतं ना, डोंगरात मेंढरा चालताना
म्हणजे डोंगरात पण तिकडं आंब्याची, जांभळीची, काजूची विविध प्रकारची झाडं तिकडं आपल्याला बघायला भेटतात.
कशाची पण झाडं, फणसाची. डोंगरात गेलं तर एवढा वास जी भारी येतो ना वास.
तसे आपल्याकडे पण झाडं असायला पाहिजेत.
वय कोकणातल्या डोंगरात गेल्या वास फणसाच्या झाडाचा वास येतो बरं का, ते फणस लागले ना की मग ते वास सुटतो.
वास एकदम हे मस्त.
असं वाटतं खायची वस्तू काहीतरी आहे या झाडा जंगलामध्ये. चला जाऊ का मग मी आता?
बरं जा आता, मी पण जातो. मी
त्या तिथं वर झाड आहेत ना, त्याच्या वर काटे टाका थोड्या तुरम्या.
थोडं उगून आल्या फुटली की ते थोडंसं म्हणजे त्याला कुंपण केलं आणि मोठं झालं की मग विषय संपतो.
हा, वर्षभर जपायचं फक्त.
कारण हे वडाचं झाड म्हणजे हे राष्ट्रीय वृक्ष आहे. तर बा नाही म्हणली मी जरा पाणी घेऊन येते घरनं, मला जरा ताण पण लागली आणि जरा म्हणली येताना केंडात किंवा बादली तर मी पाणी घेऊन येते, म्हणजे झाडं लगेच फुटून निघतील. तर तोपर्यंत मी जरा आळी करून घेतली आता, अशी मस्त बाकी आळी केली. ते काय आणलं?
हा, खत आणलं जरा.
<laughs> खत पण लावलंय banai झाडांना.
आणि काय खाय पाणी असलं तरच ते बारकं मूल मोठं होतं ना.
तर पाणी घाल.
लहानपणी जपले सगळ्याला उली उली घालते. परत एखाद्या दिवशी एखाद्या गाम्याला, खरं एक एक गाम्याला प्रत्येकाला टाकाय पाहिजे होतं. पण आता तुम्ही पिलं ना पाणी पोटभर?
पेलो पेलो.
बुडू का?
हा बुडो.
एखादी चिप मांडायची, त्याच्यावर पाणी होतं म्हणजे खड्डा पडत नाही.
banai दमली काय?
दमले तर
<laughs> झाड मस्तपैकी आलं पाहिजे.
झालं का?
झालं, जावा तुम्ही, आम्ही जातो मेंढरा घेऊन, तुम्ही जावा घरी.